विडीयो बनवता बनवता भूक लागली, म्हटलं एक पोळी जेवण करून घ्यावं म्हटलं, भूक लागली तर. हे पहा, एक पोळी घेतली आणि गवाराच्या शेंगा वाद्याच्या म्हणतो आपण. तर हे पाहून घ्या, इकडे मी विडीयो बनवून राहिली होती. ह्या असं माईक लावून ठेवला हा ना असं. तर विडीयो बनवता बनवता भूक लागली, म्हटलं पटकन एक भाकर खाऊन घ्यावा, भूक लागली तर बोलणंही होत नाही, तर म्हणून एक पोळी खाऊन घेतो, नंतर अजून व्हिडिओला सुरू करतो. अर्धा झाला, अर्धा बाकी आहे, अर्धा करायचा आहे.
मम्मी काय करता? खाना खाते.
भूक लागून जाते ना, बोलू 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 किती बोलायला लागते. पहा माझा गळा बी बसून गेला बोलू बोलू.
थांब, मी तुझ्यासाठी पाणी
आणि आज आंघोळ केली, टाईम झाला होता, सकाळी विडीयो बनवते मी शांताबाईचा, मग टाईम झाला तर तयारी केलीच नाही, टिकली नाही लावली, सिंदूर कालचाच लावलेला आहे. तर म्हणून मग आता विडीयो बनवून झाला म्हणजे मग एक्सपोर्ट होत राहते, तर मग मी तयार वगैरे होतो, मग स्वयंपाक वगैरे करतो. मग आता थोडंसं पटपट खाऊन घेते, मग अजून विडीयो बनवते, थोडासा बाकी आहे तर. बसूनच बनवा लागते, पण खूप थकान होते, म्हणजे बोलायला लागते ना पूर्ण <clears throat> पूर्ण गळा बसून जाते बोलू बोलू. आता थोडीशी एक पोळी खाल्ली होती आणि विडीयो तयार करायला बसली होती. तर हे बघा इथं तसंच आहे माईक आणि हे. तर पाऊस आला बाहेर, पाऊस आला तर कपडे काढायला गेली होती, कपडे काढून आणले, हे कपडे काढून आणले, कपडे आता खिडकीवर लावून देईन. तर अजून थोडासा विडीयो बाकीच आहे, तर तो विडीयो पूर्ण करेन. तर पाऊस बघा, थोडा थोडाच पाऊस येऊन राहिला आता, जास्त नाही येऊन राहिला, झालाही बंद. मच्छर खूप येते संध्याकाळचे इथं, म्हणून ना खिडकी लावूनच ठेवा लागते मच्छराची. तर झाला बंद पाऊस आता. आता मी कपडे बी काढून ठेवले, म्हणजे आता काय, आता ऊनही तपणार नाही आता, त्यामुळे. पाहून मच्छर आले बाहेर, अंदर आले मच्छर, थोडीशी खिडकी उघडली ना मच्छर आले, तर खिडकी लावून दिली मी. आणि विडीयो बनवायला पण खिडकी खुली असली म्हणजे बाहेरून आवाज येतो, तर म्हणून खिडकी लावून द्यायला लागते. पण तरी थोडा तरी असा हॉर्न गाड्या चालू असते इकडे, गाड्या चालू असते, हॉर्न जोरानं वाजला म्हणजे आवाज येते व्हिडिओमध्ये. तर असं राहते, असा विडीयो बनवायला लागते बा, काय करावं. चला आता पटोपटो अजून तयार करून घेतो राहिलेलं थोडंसं, आणि मग अजून स्वयंपाक वगैरे आहे.
हेलो दोस्तों, मुझे सर्दी खोखला झाला है, उसके लिए मैं बाहेर जातो दवाखाने.
दवाखान्यात जातो.
हाँ मम्मी भैयाले भी येते आणि मम्मी भी माझी छोटी म्हणत मम्मी भी येते, पापा भी येते, सगळे येते.
भैयाले बी छगडे येते.
<laughs> आणि तुम्ही बी, तुम्हाला बी काही झाला आहे तर हॉस्पिटल जा जा. <laughs> बुखार झाला हे झाला तर तुम्हाला जावं लागेल, दवाई कडवी कडवी पेवा लागेल.
बाहेरचं नको खात जा,
बाहेरचं नको खायचा, खायचाच खायचा.
घरचंच खायचं.
बस हो गया.
कौन सा?
वो वाला.
तू बी दवा पेजो बाई. किती दवा दिली
है ना, पड़ा है ना नीचे.
बाबू?
बस.
एवढी दवा दिली का?
और इस चॉकलेट ये मेरे.
हे तू होय का हे?
हाँ.
आणि हे छकुलीची है ना? खासीची दवा पेजो, दवा पेजो.
हे माझी आहे, हे दोन माझे.
हा अच्छा, दोन तुझे आहे काय? आणि खासीची दोघाले एक आहे ना?
हाँ.
दवा पेजो तर खासी ठुसूक ठुसूक खोकलत राहता तुम्ही, तर पुरी खासी हा जडसे चालली गेली पाहिजे खासी. तर दवा पेवाची आणि हे फळं खावाचे. हां, दवा पिऊन फल हे सेब खाय बाबू, अच्छा लगेगा तुझे, है ना?
सीजन आ गया,
एक काट. आणि हे बाजरी
एप्पल का सीजन आ गया है ना.
थांब, मी कापून देते तुला.
कुछ तो बोल.
नाही, सगळे खाऊन घेईन थोडं थोडं. नाही.
एप्पल मी भी खाईन.
ॲपल चला चाल तिकडे.
खाऊन राहिली आहे.
तर तू खा ना. हा, असली आहे, असली ॲपल आहे, रिअल आहे, रिअल रिअल आहे, असली स्वाद येते.
अच्छा,
बना होगा वो बना होगा, रियली होगा ना.
असली साधी येते.
नाही, कधी कधी स्वाद अलगच येते ॲपलचा. आज चांगला स्वाद येऊन राहिला.
हॅलो दोस्तो, माझी मम्मी मला ते याची सब्जी हे पहा, एक हे आहे, एक कटोरी आहे, एक हे आहे आणि हे आहे. हे पहा, आली ये आणि हे याच्यात टाकते हे हे ना, हे मम्मी आहे.
दाख दाख. आलू वांगे
आलू वांग्याची भाजी.
भाजी आणि अजून कारल्याची भाजी.
हो.
मी आलू वांगे खात नाही आणि हे कारले खात नाही, याच्यासाठी खातो तू?
कारले तर खातो. हे हे खात तू?
खातच तू कारले? तू खातस तर?
नाही.
मग?
हे खात तू?
मी तर खातो.
हे खात?
हो, मला तर कारलेच आवडते.
हे खाते.
मी आलू वांगे नाही खात, मी कारलेच खात असतो.
मम्मी हेच खाते.
आणि तुम लोक आलू वांगे खाता, कारले नाही खात, नाही?
आम्ही खाल्ले नाही खात.
कारले नाही खात ना?
नाही.
आम्ही आलू वांगे नाही खात, म्हणून तुमच्यासाठी कारले आणि आमच्यासाठी आलू वांगे.
आमचे
माझ्यासाठी.
तुझ्यासाठी काढले. आणि हे माझी मम्मी आहे.
बस.